मी जे तुम्ही दिघ्याचे नेत्यांचं बोललोय त्यांचं मी बघितलंय, पेपरात जे बघितलंय, स्टेटमेंट बघितलंय की यांनी हे केलं, त्यांनी ते केलं. अरे तुम्ही स्वतः काय केलंय त्याच्याकडे बघ ना. आज त्या माणसामुळे तू आज एवढा मोठा झालेला आहे. तुला इस्टॅटचा जो नगरसेवकचा जो नाईक साहेबाकडे गेला असताना त्यांनी सांगितलं की ते चौगुले साहेब बघते, तुम्ही चौगुले साहेबाच्या हातापड पडून तुम्ही पहिला तिकीट घेतलेलं आहे, ते तुम्ही बघा ना. आज जे काय तुम्ही चौगुले साहेबामुळे संकट आले तर चौगुले साहेबांकडे धावत येतात सर्वजण तुम्ही, आणि आज तुम्ही आरोप करता तुमच्याकडे संकट आज तुम्ही सांगता याने हे केलं. अहो ते दिघ्याचा प्लॉट नंबर 30 जिथं आता पारसिक बँक आहे, रिबॉक बिबॉक शोरूम आहे, तो एक हे होता ना, काय बोलतात त्याला, ट्रक टर्मिनल होतं, ते पार्किंग होतं ट्रकचं. त्यावेळेस तुमची सत्ता होती, तुमचे सर्व होते, ते का त्याला तिथं होऊ दिलं? आज ते जर ट्रक टर्मिनल होऊ दिलं नसतं आपला, सॉरी, ते बिल्डरच्या घशात नाही घातला असतं तर आज तिथं पार्किंग झाली असती रेल्वेची. आणि तिथं जे 35 झोपड्या होत्या, 30-35 झोपड्या, ज्याच्यासाठी सुभाष काले साहेबांनी खूप प्रयत्न केले, पण ते 35-30 झोपड्या काढण्यासाठी कोणी पैसे घेतले बिल्डरकडून, त्यांना तिथून हटून दुसऱ्या ठिकाणी टाकण्यासाठी? त्याचा प्रश्नाचं उत्तर कोण देणार? जिथं आज पोलीस चौकी आहे त्याच्या मागे झोपड्या होत्या, आणि ते पण काही झोपड्या तर नाही 94च्या होते. तर काय असतं, माणसांनी बोलताना एक बोट केलं तर तीन बोटाच्या आपल्याकडे असतं, हे पण लक्षात ठेवायला पाहिजे. बोलण्यासारखं फार काय आहे.